नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हरतालिका पूजा झाल्यावर महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा मंत्र बोलावा. मित्रांनो, हरतालिका विवाहित महिलांचा खास दिवस मानला जातो. या दिवशी विवाहित महिला व्रत करतात. हे व्रत संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्रभराचे असते आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडले जाते. सौभाग्याचे अलंकार घालून शिवपार्वतीचे पूजन केले जाते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी, पतीवर कोणते संकट समस्या येऊ नये म्हणून हे व्रत केले जाते. घरात सुख समृद्धी नांदायला पाहिजे म्हणून हे व्रत केले जाते. तर हरतालिकाचे व्रत यावर्षी 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवारच्या दिवशी आलेले आहे. तर शुक्रवारच्या दिवशी हरतालिकाचे पूजन केले जाईल. तुमची हरतालिकाची पूजा झाल्यानंतर मग तुम्ही ती पूजा घरी करणार असाल, मंदिरात करणार असाल किंवा कुठे तुमची पूजा आयोजित असेल तर त्या तिथून तुम्ही पूजा करून येणार असाल, तर पूजा करून तुम्ही घरी आल्यानंतर जर घरी पूजा करणार असेल तर मग घरीच पूजेच्या समोर तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. पण तुम्ही बाहेर मंदिरात जाऊन पूजा करणार असाल किंवा कुठे बाहेर दुसऱ्याकडे जाऊन पूजा करणार असाल तर मग तुम्ही घरी आल्यानंतर पूजा करून आल्यानंतर सरळ तुम्ही देवघरात जायचं आहे आणि हा मंत्र 21 वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. लगेचच बोलायचा, सकाळी संध्याकाळी काही वेळ नाही. पूजा करून जेव्हा येणार तुम्ही घरात पाऊल ठेवताच बरोबर हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि जर तुम्ही घरीच ही पूजा करणार असाल तर मग पूजा झाल्याबरोबर तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र 21 वेळेस बोलायचा. या मंत्राने पतीचे दीर्घायुष्य वाढेल, त्या पतीची प्रगती होईल, पतीवर कोणते संकट, समस्या, अडचण, दुःख येणार नाही. हा मंत्र काही असा आहे. नमस्ते शिवाय शर्वाने सौभाग्यम संतती शुभा प्रयच्छ भक्तयुक्तांना नारी नाम हरवल्लभे. या मंत्राचा जप 21 वेळेस घरी येऊन किंवा पूजेच्या समोरच बसून महिलांनी हरतालिकाच्या दिवशी अवश्य बोलावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.